सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे आणि इथं गॅसवरती आहे ना दूध उकळायला ठेवलेले आहे. बासुंदी बनवायची, त्यासाठी दूध उकळायला ठेवलेले आणि एवढं घट्ट झालेले दूध, कढई गच्च भरून दूध ठेवलं होतं, ते आता एवढं आटलेलं आहे आणि अजून थोडंसं आटवायचं आहे आणि त्यानंतर मग साखर आणि वेलची टाकायची आणि आज पुरी बनवायची आहे आणि त्यासाठी आता मी कणिक मळायला लागली आहे. पुरी बनवण्यासाठी मी जे हे पीठ घेतलेले त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलेले आणि गरम तेलाची किंवा थंड तेलही ओतलेलं नाही आहे. तेलामुळे ना पुरी तेलकट होते, म्हणजे तेल धरून ठेवतं, त्याच्यामुळे तेलाची मोहन टाकलेली नाही आहे आणि पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि अशी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. पुरीसाठी घट्टच कणिक लागते, त्यामुळे मी अशी ही घट्ट कणिक मळून घेतलेली आहे आणि आता ही अर्धा तास भिजायला ठेवते आणि तोपर्यंत इकडं दूधही म्हणजे आटलेलं आहे, बासुंदीसाठी ठेवलेलं आणि चांगलं घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकायला लागले वेलची पूड. दूध आटवलेलं आहे आणि आटवलेलं दूध थोडंसं गोड असतं, त्याच्यामुळे ना आपल्याला जितकी गोड खायची सवय आहे त्यानुसार साखर टाकायची. तर मी आता ह्या बासुंदीमध्ये 2 चमचे साखर टाकलेली आहे आणि वेलची तर पूड टाकलेलीच आहे आणि ही बासुंदी जरा गरम आहे त्याच्यामुळे थोडीशी पातळ वाटते आहे, पण जशी थंड होईल तशी घट्ट होत जाते बासुंदी. त्याच्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आता बासुंदी अजून थंड झाल्यानंतर घट्ट होईल. आणि आता मी बटाटे शिजत घालायला लागली आहे. बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी बटाटे शिजत घालायला लागली आहे आणि त्यानंतर ना बटाट्याच्या भाजीची तयारी करायची आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, त्यानंतर हा कढीपत्ता, आलं आणि ही कोथिंबीर आणि ह्या लसणाच्या पाकळ्या. बटाट्याच्या भाजीसाठी आता तेल गरम झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर जिरा अर्धा चमचा आणि त्याच्यामध्ये आता कांदा टाकलेला आहे. भाजी बनवताना कांद्यावर जर लगेच मीठ टाकलं तर कांदा लगेच भाजतो आणि आता तर बाजारामध्ये की नाही कांदे ओले आलेले आहेत आणि ओला कांदा भाजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी कांद्यावरती आता हे लगेच मीठ टाकून घेतलेले आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि हिरवी मिरची आलं लसणाची जी पेस्ट होती ती आता टाकलेली आहे. बटाट्याच्या भाजीवर आता मी टाकलेली आहे अर्धा चमचा साखर आणि साखरेमुळे बटाट्याच्या भाजीची चव छान लागते, त्याच्यामुळे आता ही बटाट्याच्या भाजीवरती मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेते आणि आता ही मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
कोशिंबीर बनवण्यासाठी मी काकडीची साल काढून घेतलेली आहे आणि आता काकडीचे तुकडे करून घेते आणि मी असे काकडीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मी रात्री ताजं दही लावलं होतं, ते आता ह्या काकडीमध्ये टाकायला लागली आहे आणि असं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे सगळीकडनं आणि काकडी आणि दही असं एकजीव छान झालेलं आहे. आता ह्या कोशिंबीरीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेले आणि एक अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि असं मस्त हलवून घेतलेले आहे. कोशिंबिरीसाठी मी आता ही फोडणी तयार केलेली आहे. त्यासाठी हे जिरे टाकलेले आहेत, त्यानंतर मोहरी आणि थोडासा कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे तुकडे असे मी हे तेलामध्ये टाकलेले आहेत आणि आता ही फोडणी तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित भाजून घेते आणि ह्या मिश्रणामध्ये की नाही आता ही फोडणी मी टाकलेली आहे. आणि आता ही कोशिंबीरही तयार झालेली आहे. पुरीसाठी जे पीठ मळलं होतं ते आता छान भिजलेले आहे. बटाट्याची भाजी आणि कोशिंबीर होईपर्यंत अर्ध्या पाऊण तासामध्ये पीठ असं छान भिजलेलं आहे आणि आता अजून एकदा मी चांगलं असं मस्त मळून घेतलेले आणि आता पुऱ्या लाटून घेते आणि त्यासाठी आता मी आता हा एक गोळा काढून घेतलेला आहे आणि आता पुऱ्या लाटायला लागली आहे. पण आधी एक मोठी चपाती लाटून घेते आणि त्यानंतर डब्याने कापून घेते. पुरी बनवण्यासाठी मी जी चपाती लाटून घेत आहे त्याची काय मी घडी घातलेली नाही आहे, अशी चपाती लाटून घेते. म्हणजे गोळा बनवून आहे ना त्याची घडी न घालताच मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि हे बघा अशी माझी चपाती लाटून झालेली आहे. डब्याच्या साहाय्याने आता मी ह्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. मोठ्या गॅसवर पुरी छान तळली जाते आणि छोट्या गॅसवर शक्यतो पुरी तळायची नाही, मोठ्याच गॅसवर तळायची. आणि आता मी तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये तळून घेते. आणि हे बघा छान अशी पुरी तळली गेलेली आहे आणि टम्म अशी फुगलेली आहे. एका साईडने तळून झाल्यानंतर बाकी पुढच्या साईडने तळून घ्यायची आणि दोन्ही साईडने अशी पुरी तळून झालेली आहे. आता बाकीच्याही उरलेल्या पुऱ्या तळून घेते. स्वयंपाक माझा तयार झालेला आहे आणि बटाट्याची भाजी, बासुंदी, पुरी आणि कोशिंबीर असा सगळा स्वयंपाक माझा तयार झालेला आहे आणि आता ताटं वाढायला लागली आहे आणि हे माझं ताटही वाढून झालेले आहे आता. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.